अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील सी बी देसले विद्यालयाची माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा शाळा भरली. यात गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल तेहतीस वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र जमून गेट टुगेदर साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक G S Patil, A V Nikam, Mahale madam, Kalpana Chavan, Mangala Borse, माजी सरपंच देवसिक गिरासे, संजय चौधरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश माळी यांनी केले तर आभार विश्वनाथ पाटील यांनी मांडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मानले व शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. शाळेतील गुरुजनांनी केलेले संस्कार व त्यांनी शाळेला दिलेले योगदान याविषयी प्रत्येकांनी आपल्या भाषणातून कौतुक केले. यावेळी एकूण चाळीस माजी विद्यार्थिनी सहभाग घेतला. Shri news शिंदखेडा भडणे.
आज या सर्व मित्रांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम घडून आला. खरं तर आम्हाला विश्वास नव्हता की हा कार्यक्रम घडून येईल, परंतु असं म्हणतात की जर मनामध्ये विश्वास राहिला तर या पांडुरंगाला देखील ते करून घ्यावं लागतं. आणि बत्तीस वर्षानंतर कोण कुठे आणि कोण कुठे होता, परंतु एका प्रेमाच्या बंधनाने सर्वजण एकत्र आले आणि या ठिकाणी सर्वांनी येऊन जे बालपण होतं ते बालपण घालवलं. मनातले सर्व हेवे दावे, सर्व संसाराचा एवढा व्यस्त समयातून प्रत्येकाने वेळ काढला आणि सर्वांनी येऊन आपले ते जीवनातले अनमोल क्षण परत ताजा केले. तरी त्याबद्दल आलेल्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचं त्यांनी बस मी आमच्या छोट्याशा हाकेला होकार देऊन या ठिकाणी आलेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि ज्योतिताईने सांगितलं की सर्वांनी असंच एकत्र राहा आणि माझी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या जीवनाला भगवंत त्यांना दीर्घायुष्य देवो, सुख समाधान देवो आणि त्यांच्या मुलांच्या जीवनामध्ये देखील हा भरभराटीचा क्षण येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीनं सर्वांना रजा देतो.